कोणतीही निवडणूक निरपेक्ष, निर्भय आणि शांततेच्या वातावरणात पार पाडण्यासाठी पोलीस विभागाची भूमिका अतिशय महत्त्वाची असते. Yavatmal जिल्ह्यात लोकसभा निवडणूक उत्तमपणे पार पाडण्यासाठी या विभागाने नेहमीप्रमाणे दक्ष राहून काम करावं, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्हाधिकाऱ्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी या सूचना केल्या. बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अतिरिक्त पोलीस अधीक्षक पियुष जगताप, निवासी उपजिल्हाधिकारी प्रकाश राऊत, निवडणूक उपजिल्हाधिकारी श्रीकांत उंबरकर, सर्व उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार तसंच पोलीस विभागाचे सर्व निरीक्षक उपस्थित होते. निवडणूक काळात कुठेही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडता कामा नये. जिल्ह्यात काही संवेदनशील मतदान केंद्र आहेत. अशा केंद्रांवरील परिस्थिती पोलीस आणि उपविभागीय अधिकाऱ्यांनी व्यवस्थितपणे हाताळावी. सी आर पी सी नुसार फौजदारी प्रकरणं अंतिम बॉन्ड घेऊन निकाली काढावीत. तडीपारची काही प्रकरणं प्रलंबित असतात, तसंच दारूबंदीची प्रकरणं देखील तातडीनं निकाली काढण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले.